पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरुनगर नगरमधली घटना आणि लोणावळा मधली घटना या दोन्ही घटना ह्या मनाला अस्वस्थ करणाऱ्या आहेत राजगुरुनगरमध्ये इथे घडलेल्या घटनेमध्ये एका आठ आणि नऊ अशा दोन लहान मुलींवरती त्याच्यामधील एका आठ वर्षाच्या मुलीची हत्या आणि नऊ वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करून हत्या अशी घडलेली घटना आणि लोणावळामध्ये विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी पोलीस अंमलदारांकडूनच एका पाच वर्षाच्या मुलीचा विनयभंग अशा घडलेल्या या दोन पुण्यातल्या घटना आपण पाहतोय गेले काही दिवसांमध्ये समाजामध्ये वाढत असलेली ही विकृती आणि त्यामुळे घडत असलेल्या या घटना या सगळ्यांना आळा घालण्यासाठी खरं तर पोलीस प्रशासन शासन हे त्यांच्या स्तरावरती अतिशय उत्तमरित्या काम करत आहे पण तरी सुद्धा या सगळ्या घटना पाहिल्या तर मन अस्वस्थ होतं खेडमध्ये घडलेल्या घटनेतला आरोपी हा पश्चिम बंगालचा आहे गेली आठ नऊ वर्ष तो त्या भागामध्ये राहत होता आणि तो वरच्या मजल्यावर राहत होता संबंधित मुली आणि त्यांचा परिवार खालच्या मजल्यावर हा त्या मुलींच्या ओळखीचा होता त्या ओळखीचा गैरफायदा घेऊन आरोपी या आरोपीने या दोन्ही मुलीची हत्या केली याच्यामध्ये एस एसपी पंकज देशमुख आणि त्यांच्या सर्व टीमने चांगल्या पद्धतीने तपास कार्य करत आरोपीला म्हणजे रात्री नऊ वाजून तीन मिनिटांनी सहा मिनिटांनी गुन्हा दाखल झालेला आहे आणि पावणे बारा वाजता म्हणजे मिसिंगचा गुन्हा हा नऊ वाजून सहा मिनिटांनी दाखल झाला रात्री पावणे बारा वाजता या दोन्ही मुलींचा तपास लागला पोलिसांनी तातडीने तपास कार्य सुरू केलं होतं हे कुटुंब हे आर्थिक परिस्थिती खालवलेलं असल्यामुळे त्या मुली त्या ठिकाणच्या भागामध्ये लग्न असेल किंवा इतर कोणतं धार्मिक कार्य असेल तर बऱ्याच वेळा जेवणासाठी जात त्याच्यामुळे मधल्या कालावधीमध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून त्यांचा शोध लागण्याच्या कालावधीमध्ये पोलिसांनी सगळे मंगल कार्यालय असतील किंवा त्या भागामध्ये जिथं जिथं काही धार्मिक विधी चालू असतील लग्न कार्य मृतदेह आढळून आले आणि पावणे बारा नंतर त्यांनी संबंधित आरोपीचा तपास करायला सुरुवात केल्यानंतर सगळे रेल्वे स्टेशन असतील किंवा पश्चिम बंगालकडे सातशे तीन ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे सदतीस एकशे तीन एक चौसष्ट दोन पासष्ट शहाण्णव एकशे सत्तावीस दोन सह बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे चे कलम चार सहा आठ दहा यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे फास्ट्रॅक मध्ये हा खऱ्या अर्थानं मुलीला न्याय देण्यासाठी ही प्रोसेस चालेल ता यामध्ये तातडीने चार्जशीट दाखल केली जाईल शिक्षा व्हावीच यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करू यामध्ये दुसरी घटना तसंच संबंधित सीडब्ल्यू सी च्या माध्यमातून आमचे जिमोबाचे अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे संबंधित कुटुंबाकडून कागदपत्रांची पूर्तता करून आर्थिक सहाय्य मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून सुद्धा आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सुद्धा कुटुंबाला आर्थिक सहाय्य हे तातडीने दिले जाईल यामध्ये दुसरी जी घटना आहे ती लोणावळा परिसरामधली आहे या यामध्ये गेले दोन महिन्यापूर्वी एफ मधून आलेल्या प्रमाणामध्ये गर्दी होती आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी संबंधित आरोपी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली होती त्याच परिसरामध्ये असलेल्या खर तर ह्या कुटुंबाचं संबंधित कुटुंबाचं तिथं हॉटेल आहे आणि येणाऱ्या पर्यटकांसाठीची व्यवस्था आणि विसावा अशा पद्धतीचं नियोजन त्या कुटुंबाच्या माध्यमातून तिथं केलं गेलं या कुटुंबामध्ये पाच वर्षाची मुलगी आहे तिचा तर विनयभंग या सचिन सस्तेने केलेला आहे त्याला कामावरून निलंबित केलेला आहे आणि आरेस्ट देखील केलेला आहे या कुटुंबाला देखील आपण आर्थिक सहाय्य देतो यामध्ये तो परराज्यातून असेल बाहेरून आलेला असेल त्याची माहिती तातडीने आपल्या जवळच्या संबंधित पोलीस विभागाला कळवा यामध्ये सोसायटी मध्ये नवीन राहायला आलेली व्यक्ती असेल ग्रामपंचायत पंचायत समितीच्या भागामध्ये असेल प्रभागामध्ये असेल वॉर्डमध्ये असेल आपल्या परिसरामध्ये कोणत्याही भागामध्ये नवीन व्यक्ती बाहेरून राहायला आलीस तर त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला असली पाहिजे या सगळ्या घटनांमध्ये जवळच्या व्यक्तीकडून अत्याचार झाल्याचा त्याच्या संदर्भातली माहिती आपण ही पोलीस स्टेशनला द्यावी आम्ही खेड राजगुरुनगर भागामध्ये त्या मुली दोन्ही ज्या शाळेमध्ये होत्या तिथली सुद्धा माहिती गोळा करतोय त्या शाळेमध्ये जात होत्या का रेग्युलर जात होत्या का नव्हत्या जात शाळेमध्ये तशा पद्धतीचं प्रशिक्षण होतं का पण आर्थिक कुटुंबाचा स्तर हा खालवलेला असल्याने त्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था आणि त्या अनुषंगाने तर शाळेत कदाचित त्या रेग्युलर नसतील जात तर ही माहिती त्या पोलीस स्टेशन पर्यंत कळत नसेल म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने जुलै पासून खर तर केंद्र शासनाने भारतीय न्याय संहिता असेल त्याचबरोबर भारतीय साक्ष संहिता आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या तीन कायद्यांची अंमलबजावणी के केली आणि अतिशय कठोर अशी ही अंमलबजावणी ही अं पीडितेला तातडीने न्याय देत असताना आरोपीला शिक्षा व्हावी कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया होत असताना बीएनएस मध्ये क्रमांक पाच प्रकरण आहे ज्यामध्ये बालक आणि महिलांवरील अत्याचाराच्या संदर्भात कठोर कारवाई केलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं बीएनएस हे सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या गुन्हे दाखल होत असताना आरोपीला कठोर शिक्षा होईल लोणावळ्याच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा आणि राजगुरुनगरच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही त्याचा पाठपुरावा करूच या अगोदर देखील कोल्हापूरच्या कोची गावात जी अत्याचाराची घटना घडली त्यातल्या ही फाशीची शिक्षा सुनावली गेली होती कोथरणीची घटना असेल त्याचबरोबर मधली कातकरी समाजाची घटना असेल या तिन्ही घटना ज्या दोन घटना ह्या पुणे ग्रामीण मधल्या आहेत यामध्ये सुद्धा आयोगाने पाठपुरावा केला होता फास्ट ट्रॅक मध्ये के या केसेस चालल्या होत्या आणि यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आणि ती पूर्ण देखील केली नंतरचा भाग वेगळा होता की दयेचा अर्जाची मागणी करणं आणि त्या प्रक्रियेतून जाणं पण एकंदरच घटना घडू नये यासाठी पोलीस देखील सतर्क आहेत आणि या भागामध्ये राजगुरुनगरच्या भागामध्ये पेट्रोलियम ची जास्तीची व्यवस्था ही कालपासून करण्यात आलेली आहे मी उद्या स्वतः संबंधित पण हिंगोलीमध्ये पण अशाच पद्धतीची घटना आहे आणि या चार दिवसामध्ये चार घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत महिला अजूनही असुरक्षितच आहे यावरून दिसते काय आहे सरकारकडून आणि आयोग कल्याण मध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे मधला जो आरोपी आहे त्या आरोपीला यापूर्वी देखील त्याच्यावरती खरं गुन्हा नोंद झाला होता पण ऑटिझम सर्टिफिकेट दाखवून त्यावेळेस ती पळवाट काढण्यात आली होती या निमित्तानं मला मी प्रामुख्याने संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना कर सूचना करतोय की ऑटिझम ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे त्यांची परत एकदा पडताळणी करावं आणि ऑटिझम सर्टिफिकेट वरती कोणालाही त्या पद्धतीने दिलासा दिला जाऊ नये कारण की हे एक विकृती आहे लैंगिक विकृती आहे या माणसामध्ये आणि अशा पद्धतीने अत्याचार करून हत्या करणं कल्याणच्या घटनेसंदर्भात सुद्धा आम्ही कालच संबंधित विभागाला सूचना दिलेल्या आहेत माझ्या आयोगाच्या वतीनं देखील फास्ट ट्रॅक प्रोसेस वरती ही केस चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आम्ही पाठपुरावा करू घटना घडूच नाही यासाठी खऱ्या अर्थानं आपण फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असतो पण वाढतं नागरिकरण जर पाहिलं तर या सगळ्या घटनांमध्ये मी वारंवार सांगते की जे काही आरोपी आहेत दहा घटनांमधले आठ आरोपी हे परराज्यांमधले त्याच्यामुळे आपल्याकडे याबाबत खऱ्या मोठ्या प्रमाणात मोहीम राबवावी लागणार आहे की परराज्यातून येणाऱ्या लोकांचं सर्टिफिकेट ते राहत असलेल्या भागामध्ये त्यांच्याबद्दलची माहिती संबंधित पोलीस स्टेशनला असावी आणि त्या अनुषंगाने आपल्याला खरं तपास करणं किंवा आपल्या आजूबाजूला कोण राहतं यांची माहिती पोलीस स्टेशनला देणं हे फार महत्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणाने पुढची कारवाई करू हिंगोलीच्या घटनेच माझ्याकडे आता माहिती आलेली नाही आतापर्यंत साधारण दोन ते अडीच केसेस अजूनही पॉस्कोच्या अंतर्गत असलेल्या पेंडिंग आहेत ज्यांचा निकाल अजून लागला नाही वॉस्कोची बिल्डिंग तयार व्हायला अजून एक ते दीड वर्ष आहे पण आता जे कोर्ट आहे तिथे लवकर चालवल्या जात नाही त्यासाठी काही हो नियोजन का। यामध्ये खर तर अशा काही घटना असतात ज्या आपण तातडीने चालवतो त्याच्यासाठी फास्ट को ट्रॅक कोर्ट क्रिएट केलं जातं आणि ती केस त्याच्यामधून आपण पूर्णतेला घेऊन जाण्याचा खूप कमी कालावधीमध्ये प्रयत्न करत असतो मी स्वतः संपूर्ण राज्यामध्ये दौरा करत असताना मी दिवसाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल कोल्हापूर सांगली असा दौरा केला आणि यामध्ये सगळ्या घटनेची माहिती घेतो निकाल देण्याची प्रक्रिया आम्ही आमच्या माध्यमातून करत असतो यामध्ये ज्या काही घटना प्रलंबित राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर निकालात काढण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून आम्ही करतोय सरकार मला असं वाटतं की ज्या काही घटना ह्या सगळ्या घडतात त्या तातडीने म्हणजे आता आताची घटना जर आपण पाहिली खेडे राजगुरु नगरची तर साडेचार तासामध्ये आरोपीला अटक केलेली आहे म्हणजे लवकरात लवकर आरोपीला अटक करणं कायद्यानं गुन्हा नोंद करणं कायद्याच्या चौकटीतून प्रक्रिया पूर्ण करणं आणि त्या माध्यमातून पीडितीला न्याय देण्याची भूमिका आपण आपल्या माध्यमातून घेत असतो म्हणून मी वारंवार सांगते की फार मोठ्या प्रमाणात नागरीकरणाची ही घटना जर पाहिल्या मी स्वतः अस्वस्थ या माध्यमातून होते की नावाशेवा असेल नवी ना मुंबई असेल बोबदेव घाटातल्या घटना असतील की हे लोक नोकरीच्या निमित्ताने व्यवसायाच्या निमित्ताने शिक्षणाच्या निमित्ताने बाहेरच्या राज्यातून त्यांची माहिती आपल्याकडे फारशी नसताना पोलिसांनाही त्या सगळ्या प्रकरणामध्ये तपास करताना अडचणी येतात तरी सुद्धा त्यातनं मार्ग काढत आपण ह्या तपास पूर्णतेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या दुरुस्त करून आपण पुढे निश्चितपणे काम करू या सगळ्या घटनांमध्ये अल्पवीन मुलीच मोठ्या प्रमाणात टार्गेट होताना दिसत आहेत काही दिवसांपासून बघितलं तर सरकारच्या पातळीवरती या संदर्भात काही कायद्यामध्ये किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये एक जुलै पासून जो बीएनएस चा कायदा सुरू करण्यात आलेला या कायद्यामधली विशेष तरतूद ही मालकांसाठीच आहे आणि मोठ्या प्रमाणातल्या मुलींवरच्या लैंगिक अत्याचाराच्या संदर्भात जेव्हापासून त्या शाळेत जातात तेव्हापासूनच त्यांना जेव्हापासून जाण येते किंवा माहिती समजेल अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या व्हिडिओ तयार केले जे आपण निर्भया पथक आणि बीटमर्शच्या माध्यमातून छोट्या मुलींना देखील दाखवण्याचा प्रयत्न करतोय तर आपला समज असा असतो की आपण पाचवी नंतर किंवा सातवी नंतर मुलींना माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो पण त्या अगोदरच्या मुलींवरती वाढत्या लैंगिक अत्याचाराचं प्रमाण पाहता पालक आणि शिक्षकांच्या माध्यमातून जसं सखी सावित्री कमिटी केले आहे त्या कमिटींच्या माध्यमातून असेल किंवा शिक्षक पालक संघटन असेल यांच्या माध्यमातून आता मुलींना शाळेत जात असतानाच या सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात करावी लागणार आहे आपण फार लहान मुली आहेत आणि त्यांना हे समजणार नाही असं करून आपण पाचवी पासूनच्या मुलींना हे सगळं सायबरच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केला होता किंवा माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवावी म्हणून त्या पद्धतीचे नियमावली बनवली होती पण त्याच्याही पेक्षा लहान मुलींवरती जे अत्याचार होता तेव्हा आता घरापासून आणि शाळेत गेल्यापासून त्यांना ही माहिती देण्यासाठी आपण निश्चितपणाने त्या पद्धतीचा उपक्रम राबूया जेणेकरून लहान मुलींना सुद्धा या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजेत तुमच्या माध्यमातून मला आवर्जून महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींना सांगायचंय एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक हा मुलींसाठी महिलांसाठी आहे तातडीने तसं तर दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव हे टोल फ्री क्रमांक आहे पण हे लक्षात येत नाही पण एकशे बारा हा क्रमांक आहे की आपल्या आजूबाजूला कोणती अशा पद्धतीची घटना घडली किंवा महिलांना मुलींना म्हणजे शाळेत जाणाऱ्या कॉलेजला जाणाऱ्या मुलींना कुठेही असुरक्षित वाटलं तर तातडीने एकशे बारा या क्रमांकावर डायल केल्यास सिटी भागामध्ये असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल सात ते आठ मिनिटापर्यंत ही पोलीस यंत्रणा त्यांच्यापर्यंत पोहोचते त्यांचं लोकेशन डिटेक्ट करून त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना काय सुरक्षता हवी काय मदत हवी ही माहिती विचारली जाते आणि म्हणून मला तुमच्या माध्यमातून आवर्जून विनंती करायची की एकशे बारा हा क्रमांक आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींपर्यंत आणि विद्यार्थिनींपर्यंत पोहोचावा जेणेकरून कधीही त्यांना त्या ते गरज लागली किंवा कुठेही असुरक्षित वाटत असेल तर एक त्यासाठीची मदत म्हणून त्यांना या नंबरचा फायदा होऊ शकतो तुम्ही सगळ्या योजना केंद्र सरकारपासून राज्य सरकारपासून राज्य महिला आयोगाचं पण या पदावर बसताना राज्य सरकारचं गृह खातं आणि राज्य महिला कुठेतरी कमी पडते असं तुम्हाला जाणवतं ता, का कारण गेल्या काही दिवसातल्या घटना ज्या वाढल्यात त्या बघून पोलीस प्रशासन असेल गृह खात असेल किंवा महिला आवडत मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय गेल्या तीन वर्षामध्ये महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना गेल्या दोन दिवसापूर्वीच आपल्याच चॅनलच्या माध्यमातून आमच्या आयोगाचा रिपोर्ट मांडला त्याबद्दल सुरुवातीला मी तुम्हाला धन्यवाद देईल लोकमत आणि टी व्ही नाईनने जो रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये की गेल्या दोन हजार एकवीस बावीस बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस असा तो अहवाल आहे की एक बाविस बाविस ले ले। चा त्या एकवीस बावीस आणि बावीस तेवीस मध्ये ज्या घटना घडत मग त्या डी घटना होत्या त्याच्यापेक्षा आमचे काउन्सलिंग सेंटर वाढल्यामुळे आता घटनांचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ज्या अत्याचाराच्या घटना होत्या याच्या संदर्भात अवेअरनेस प्रोग्राम आम्ही वाढवल्यामुळे आता घटनांमध्ये सुद्धा की तातडीने जाणीव होती म्हणून त्या देखील घटना आता कमी होतात हा आपल्याकडूनच आलेला अहवाल आम्हाला परवा मिळाला आणि म्हणून मला एक समाधान वाटतंय की मी स्वतः केवळ मुंबईच्या बांद्राच्या ऑफिसमध्ये बसून काय महाराष्ट्रामध्ये चाललंय हे पाहत नाही तर आम्ही स्वतः जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जनसुनावणीच्या माध्यमातून जनता दरबारच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि या माध्यमातून एक समाधानाची गोष्ट म्हणजे एका व्यासपीठावरती त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील पोलीस अधीक्षक असतील सीओ असतील विधी सेवा प्राधिकरणाला यापूर्वी कधी विधी सेवा प्राधिकरण हे असा व्यासपीठावरती येऊन प्रश्न सोडवत नव्हतं हो पण न्यायालयीन प्रक्रिया असलेलं विधी सेवा प्राधिकरण सुद्धा आता त्या ठिकाणी पॅनलच्या माध्यमातून येत आहेत सहा सात पॅनल एका जिल्ह्यासाठी आम्ही करून जागच्या जागी न्याय देण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणून जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून आहे पोलीस यंत्रणा ते त्यांचं काम करत असतं प्रशासकीय यंत्रणा म्हणून मला जरी लोणाव्याची घटना दुर्दैवी आहे खाकी वर्दीवरती कुठेतरी त्या माध्यमातून निश्चितच गालबोट लागणार आहे की एसआरपीएफ मधून आलेला दोन महिन्यापूर्वीचा तो व्यक्ती त्याच्याबद्दलची फारशी माहिती नसल्याने त्यांना बंदोबस्ताना पाठवणं स्वतः पोलीस अधीक्षकांनी सांगितलं की आम्हाला पूर्वकल्पना असते तर आम्ही कधीच या व्यक्तीला पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी पाठवलं नसतं पण अशा पद्धतीची काही लोक आहेत ज्यांच्यामुळे या वर्दीवरती टपका लागतो पण दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर राजगुरुनगरच्या घटनेमध्ये साडेचार तासांमध्ये त्यांनी आरोपीला शोधून काढलेलं आहे म्हणजे एक यंत्रणा त्या भागामध्ये लावून तातडीने आरोपीला शोधणं ही त्यांची जबाबदारी आणि ते पार पडतात एकंदर समाजाची विकृती कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करत आहे कायदे कडक ठेवावेत एक जुलैपासून त्या कायद्यांची देखील अंमलबजावणी करण्यात आलेली आहे पण आजही जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस तळपाळ्याच्या आग मस्तकात जाते अंगावर शहारे येतात की चार भिंतीच्या बाहेर जेव्हा कायदा सुरू होतं प्रशासन त्यांचं काम करतं पण जिथं जन्मदात्या बापाला ही मुलीचं नातं काय याची जाणीव नसावी तो संस्कार नसावा ना नात्याची विण नसावी ना याच्यासाठी खऱ्या अर्थानं आता था प्रश्न पडतो की कुठेतरी जनजागृतीची गरज आहे आणि म्हणून कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करेल राज्य महिला आयोग म्हणून आम्ही काम करतोय गेल्या वर्षी आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं बहात्तर महिला आणि मुलींना ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून मस्कत ओमान आणि दुबई मधून भारतात परत घेऊन आलो ही आमच्यासाठी फार मोठी लढाई होती अजूनही आमचा प्रयत्न चालू आहे अजूनही आमचं काम चालू आहे एक्शन अफेअर मिनिस्टर असतील इंडिया एम्बसी असतील यांच्याशी संपर्क साधत अजूनही ती प्रक्रिया चालू आहे पण आमच्यासाठी युद्ध पातळीवरचं हे काम आहे अनेक समस्या आणि संकटांना तोंड देऊन आम्ही त्या मुली आणि महिलांना भारतात परत आणतोय पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे याच्यासाठीही आम्ही प्रयत्न करतोय एकंदरच प्रश्न अनेक आहे ते सोडवण्यासाठी आम्ही आमच्या पातळीवरती प्रयत्न करतोय यासाठी खऱ्या अर्थानं समाजाने एकत्र यायला पाहिजे आणि माणसांच्या कळपामध्ये वावरणारी ही विकृती आहे हिंस्र श्वापात यांचा खरं नायनाट करण्यासाठी आपल्याला एकत्र येऊन काम करावं लागेल त्याच्यामुळे आता कायदा भारतीय न्याय संहितेचा असेल भारतीय साक्ष संहिता असेल भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असेल इतके कठोर तीन कायदे हे केंद्र शासनाने एक पासून आणलेत त्याची अंमलबजावणी सुरू आहे पण माणसामध्ये असलेली ही विकृती ती कुठेतरी आता टेचून काढण्यासाठी एकत्र आलं पाहिजे म्हणून पालकांनी आणि शिक्षकांनी देखील ही जबाबदारी घेत असताना की व्यक्ती जरी ओळखीची असेल जवळची असेल नात्यांमध्ये असेल तरी आता प्रशिक्षण फार लहान वयामधून किंवा त्याच्याबद्दलची जाणीव फार लहान वयापासून आपल्याला मुलींना देणं गरजेचं आहे आणि शाळांमधून तसा प्रयत्न आम्ही करतोच आहे पण आता घरापासूनही आईने पालकांनी तो, आई तो प्रयत्न केला पाहिजे कारण की खूप मोठ्या प्रमाणातल्या घटना ह्या जवळच्या व्यक्तीकडून घडतात मिसिंग पण मी गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हरवलेल्या व्यक्तींचा विभाग असा स्वतंत्र विभाग मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या वतीनं कार्यरत असतो आणि दर दोन महिन्यांनी आम्ही त्याचा आढावा घेत असतो यामध्ये मिसिंग uh, केसेस आहेत त्या एन सीआरबीच्या अहवालानुसार मिसिंग केसेसमध्ये हरवलेली व्यक्ती ही पुन्हा सापडून आल्यानंतर uh, त्याच्यामधून ती मायनस रेकॉर्डवरती होत नाही पण आमचा प्रयत्न हा असतो की मिसिंग केसेस जसं मी येतो ह्युमन ट्रॅफिकिंग आणि मिसिंग हे दोन वेगळे भाग आहेत ह्युमन ट्रॅफिकिंगचे प्रक्रिया ही राज्याच्या बाहेर बाहेर देशाच्या त्या मध्ये एक व्यापार म्हणून होतो मानवी व्यापाराच्या अंतर्गत आणि मिसिंग केसेस यामध्ये कधी नोकरीचं अमेज दाखवणं कधी प्रेमाचं अमेज दाखवणं आणि त्या माध्यमातून झालेल्या केसे केसेस आहेत माझ्याकडे मोठ्या प्रमाणात केसेस येतात त्याच्यासाठी आम्ही तातडीने काम करतो प्रत्येक पोलीस विभागाला मिसिंग केस स्वतंत्र सेल अस्तित्वात आहे आणि याच्या माध्यमातून पाठपुरावा केला जातो आचार्याची गोष्ट म्हणजे मला सांगायला सुद्धा तुम्हाला आता खरं आज ह्या विषयाने मानतोय म्हणून सतरा वर्ष आठ महिने सतरा वर्ष दहा महिने अशे वय असलेली मुलगी प्रेम प्रकरणामध्ये अडकून जेव्हा एखाद्या मुलाबरोबर जाते त्यावेळेस खर तर तिचा शोध घेत असताना अठरा वर्ष झाले की ती मुलगी लग्न करते आणि अठरा वर्षानंतर स्वतःच्या आई वडिलांवरतीच आरोप करून की मला आई वडिलांपासून त्रास आहे किंवा मी आई वडिलांवरती गुन्हा नोंद करायचा असं जेव्हा म्हणतात तेव्हा खरं आई वडिलांची अवस्था ही दयनीय होते म्हणजे ही एक मानसिकता मोठ्या प्रमाणात वाढायला लागली कारण की सध्याच्या स्पर्धेच्या जगामध्ये जर आपण पाहिलं तर एका हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट आहे एक मिनिटाच्या रील्सवरून सध्याच यंग जनरेशन हे त्या आभासी दुनियामध्ये वावरतय आणि त्याच्यामुळे खरं काय खोटं काय सत्य परिस्थितीची जाणीव करून द्यायला आता पहिल्यासारखे एकत्र कुटुंब नाहीये तर त्याच्या पद्धतीची जनजागृती होणं फार गरजेचं आहे आम्ही आयोगाच्या माध्यमातून ही सायबर सुरक्षा ही सगळ्या शाळा कॉलेजमध्ये राबवली ज्याच्या माध्यमातून खरी वास्तवता काय समाजाची हा मांडण्याचा प्रयत्न केलेला होता पण एकंदरच ह्या सगळ्या मिसिंग केसेससाठी आम्ही अतिशय प्रभावीपणे काम करतोय तातडीने मिसिंग केसेस ज्या ज्या दाखल होतात त्याच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी जाहिरात देणं किंवा हरवलेल्या व्यक्तींच्या विभागा माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनला त्याची माहिती देणं आणि तातडीने शोध घेण्याची मोहीम या विभागाकडून केली जाते आणि ती आम्ही सातत्याने राबवतो पूर्ण महाराष्ट्राचा आकडा हा आम्ही तुम्हाला देतो पण याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनचा आकडा वेगवेगळा असतो यामध्ये जेव्हा प्रक्रिया होते त्यामध्ये जेव्हा ती व्यक्ती सापडून येते तर सापडून आल्यानंतर सुद्धा त्यांची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ती मायनस केली जात नाही ज्या आकड्यांमधून आहे त्याच्यामुळे दरवर्षीचा हा आकडा असतो आमचा या वर्षीचा असेल तर आम्ही तो तुम्हाला देतो राजकारण की कमी पडल्याची मी स्वतः गेल्या वर्षी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये असलेल्या हरवलेल्या व्यक्तींची सविस्तर माहिती आपल्या सगळ्यांना दिली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही युद्ध पातळीवरती मोहीम राबवली आणि या सगळ्यांचा मागोवा घेत राहिलो पद्धतीने काम करतो की जेणेकरून ज्या व्यक्ती हरवलेल्या आहेत त्यांचा शोध घेणं आणि शोधणं याच्यामध्ये स्वतःहून घरातून बाहेर गेलेल्या व्यक्तींमध्ये ज्यावेळेस महिलांच्या घटना घडतात त्यावेळेस कौटुंबिक अत्याचार आणि हिंसाचाराच्या माध्यमातून घर सोडून गेलेल्यांची संख्या आहे आणि अठरा वर्षापर्यंतच्या मुलींमध्ये खर तर नोकरीचं म्हणजे जसं मी आता सांगितलं तसं सा आणि प्रेम प्रकरण यामुळे घरातनं बाहेर गेलेल्यांची संख्या मोठ्या प्रमाणातली पण यामध्ये स्थानिक पातळीवरची पोलीस यंत्रणा त्या पद्धतीने काम करतात आणि बऱ्याच वेळा बारा घरी आल्यानंतर मिसिंग केस दिली पण ती काही दिवसांनी ती व्यक्ती घरी आल्यानंतर संबंधित व्यक्ती ही घरी आली याबद्दलची माहिती कळवल्या जात नाही तरी स्वतः आमचा स्वतंत्र सेल आहे जो त्याचा सातत्याने पाठपुरावा करत असतो आणि त्या अनुषंगाने आम्ही त्या नोंद करत असतो यामध्ये जे भाग म्हणजे कोल्हापूर असेल सोलापूर असेल इकडे पालघर असेल जो भाग हा बॉर्डरवरती आहे आपण वेगवेगळ्या राज्यांच्या तिथे मिसिंग केसेस जरा मोठ्या प्रमाणात दिसून येतात त्याचबरोबर काही शहरी भाग आहे म्हणजे मुंबई ठाणे पुणे नागपूर अशा भागांमधून मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात येतात म्हणजे जिथे शहरीकरण मोठ्या प्रमाणात होतंय अशा ठिकाणी घडणाऱ्या घटनांची तीव्रता ही मोठ्या प्रमाणात काही काही जे मुली आहेत किंवा नेपाळ असेल किंवा जे एंट्री करतात त्या संदर्भात काय केलंय का आपल्याकडून बाहेर जातात काही तक्रार जे का आम्ही तेच ह्युमन ट्राफिकिंग संदर्भात फार मोठ्या प्रमाणात काम करतोय अशी कोणती तक्रार आली तर मिसिंग केसेसच्या संदर्भात तक्रारी असेल तर त्याच्यामधली ह्युमन ट्राफिकिंगच्या कोणत्या केसेस आहेत स्वतः मी आता रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या दौऱ्यावर असताना मी आवर्जून त्या भागांमध्ये की ह्युमन ट्राफिकिंग मध्ये कोणत्या केसेस आहेत का किंवा मिळून आलेल्या मला रत्नागिरी सिंधुदुर्गपेक्षा कोल्हापूर मधल्या मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात कारण तिथून पुढे शेजारच्या राज्यांमध्ये जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते आणि म्हणून जे काही जिल्हे हे बॉर्डरवरती आहेत तिथं ही संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येते त्याच्यामुळे आपण मोठ्या चांगल्या पद्धतीची प्रभावी यंत्रणा त्या भागात राबवतो पण ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये असं तर आमची स्वतंत्र यंत्रणा त्यासाठी खूप खूप प्रभावीपणे काम करतो आणि म्हणूनच गेल्या वर्षी बहात्तर मुली आणि महिलांना आपण भारतात परत घेऊन आलो महाराष्ट्रात त्यांनाही सोपणे आधी भारतात आणावं लागतं आणि भारतातून मग त्या त्या राज्यांमध्ये त्या मुलींना पाठवण्याची यंत्रणा राबवा लागते त्याच्यामुळे याच्यासाठी बाहेर आता बाहेर ज्या मिसिंग केसेस मध्ये आमच्याकडे ज्या केसेस येतात तीन महिन्यानंतर कोणती मिसिंग केस डिटेक्ट झाली नाही तर ती ह्युमन ट्रॅफिकिंग मध्ये कन्वर्ट केली जाते आणि त्या अनुषंगाने आम्ही या सगळ्या गोष्टींचा तपास करत असतो आणि म्हणून मी वारंवार सांगत असते की आपल्या माध्यमातून एकशे क्रमांक असेल त्याच्यावरती तातडीने आपण जर माहिती दिली तर आम्हाला त्या अनुषंगाने तपास करता येईल या सगळ्यांमध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं दोन महिन्यातून आम्ही या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो तो आढावा घेतल्यानंतर संबंधित विभागाला तातडीने सूचना शक्य ता मी स्वतः जाऊन याची माहिती घेत असते त्याच्यामुळेच बहात्तर मुले आणि महिलांना आम्ही याच युद्ध पातळीवरती मोहीम राबवली म्हणून घेऊन येऊ शकलो आणि ही आमच्यासाठी फार मोठी जमीची बातमी हे आपण घेऊन आलो आप पण आपल्याकडे आलेले आपण बाहेर सोडलेत का पण बाहेरच्या देशातून बाहेरच्या देशातल्या आपल्याकडे काही जर अशा तक्रारी आल्या असत्र मिनिस्टर कडे किंवा नॅशनल कडे देतो ज्यांच्या माध्यमातून तो व्यवहार किंवा पत्र व्यवहार वगैरे करून त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवली अशी तक्रार नाही आहे आमच्याकडे तक्रारी नाही आयोगाकडे अशी कोणती तक्रारी समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया ना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा